नमस्कार मित्रांनो, Good health चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उन्हातून फिरून आल्यानंतर आपल्याला थंड पेय पिऊ वाटतात, परंतु हे थंड पेय पिण्याऐवजी जर या गोष्टीचे सेवन केलात तर आपल्या आरोग्यासाठी खूप फायद्याचे आहे. हे आहे tak. या ताकाचे एवढे फायदे आहेत आपल्या आरोग्यासाठी, जर याचं दररोज सेवन केलं तर यापासून आपल्याला बरेचसे फायदे आहेत. चला तर मग जाणून घेऊया कोणते फायदे आहेत ते. कारण या ताकामध्ये आहे कॅल्शियम, फॉस्फरस, पोटॅशियम आणि लॅक्टिक ॲसिड, जे की आपल्या आरोग्यासाठी खूप फायद्याचं आहे. आपल्या शरीरातील कॅल्शियमची झीज भरून काढण्यासाठी हे tak फायद्याचं ठरतं. त्याचबरोबर सेल्स आणि टिश्यूजकरिता फॉस्फरस हे अत्यंत गरजेचं आहे. या ताकाच्या सेवनामुळं आपल्याला आरोग्यासाठी महत्त्वाचे फायदे. पहिला फायदा आहे वजन कमी होतं, कारण यामध्ये फॅट कमी असतात. हे आपल्या अन्ननलिकेतील आणि आमाशयातील जी फॅट जमा झाला आहे तो फॅट पूर्णतः कमी करण्यास मदत करतं हे tak. त्याचबरोबर दुसरा फायदा आहे आपली लघवीची जळजळ. ज्यांना लघवी करत असताना जळजळ होत असेल अशांनी ताकामध्ये थोडासा गूळ टाकावा आणि याचं सेवन करावं. यामुळं तुमच्या लघवीची जळजळ पूर्णतः बरी होते. ज्यांना पित्ताचा त्रास आहे अशांनी एक ग्लास ताकामध्ये थोडीशी काळी मिरी टाका आणि याचं सेवन करा, तुमचा पित्ताचा त्रास लगेच कमी होतो. कारण हे थंड आहे, आपल्या शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी खूप फायद्याचं ठरतं. म्हणून tak लघवीची जळजळ कमी करतं, पित्ताचा त्रास कमी करतं. पोटदुखी होत असेल कुणाला तर अशा वेळेला रिकाम्या पोटी या ताकाचं सेवन करा. याच्यामध्ये थोडासा ओवा टाका आणि यामुळे तुमच्या पोटदुखी कमी होईल. आणि त्याचबरोबर ओवा टाकल्यामुळं तुमच्या पोटातील जे काही जंतू असतील तेही जंतू नाहीसे होतात, जंतू मरतात. दररोज एक ग्लास tak पिल्यामुळं आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते. यामुळं आपल्या आजारांना किंवा रोगांना दूर ठेवण्यासाठी हे tak फायदेशीर ठरतं. जर तोंडातलं येत असेल वारंवार, आपल्या तोंडामध्ये छोटे छोटे फोड होतात, जेवण करताना त्रास होतो, मग अशांनी तो या ताकाचं जसं आपण गुळण्या करतो या पद्धतीनं जर गुळण्या केल्या तर तोंडातलं पूर्णतः बरं होतं. कफ झाला असेल तर तो कफ दूर करण्यास tak मदत करतं. यामध्ये थोडासा ओवा मिसळावा आणि याचं सेवन करावं. डोकेदुखी होत असेल यामध्ये जायफळ टाका, जायफळ टाकून या ताकाचं सेवन करा, तुमची डोकेदुखी तात्काळ बरी होते. तुमची पचनक्रिया सुधारते, पोटाच्या ज्या काही समस्या असतील त्या दूर होण्यास मदत होते या ताकाच्या सेवनामुळे.
यामध्ये विटॅमिन्स आहेत जे की आपल्या आरोग्यासाठी फायद्याचे आहेत. जर सलग 3 दिवस काहीच न खाता केवळ tak जर पिला तर आपल्या शरीराचं पंचकर्म घर बसल्या करता येतं, म्हणजे आपल्या शरीराचे शुद्धीकरण करता येतं. आणि चेहऱ्याच्या ज्या काही समस्या असतील, पिंपल्स, काळे डाग, या समस्या दूर करण्यास tak फायदेशीर ठरतं केवळ ताकाच्या सेवनामुळं. म्हणून या उन्हाळ्यामध्ये शीतपेय पिण्याऐवजी जर तुम्ही ताकाचं सेवन केलात तर आपल्या आरोग्यासाठी खूप फायदे आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.